राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
खान्देशची ग्रामदैवत असलेल्या कानबाईचा हा उत्सव श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारपासून साजरा केला जातो. त्यासाठी तिथी वगैरे बघितली जात नाही. खानदेशवासियांसाठी हा उत्सव महत्त्वपूर्ण असल्याने साधारण महिना पंधरा दिवस आधीपासूनच याची तयारी सुरू होते. जामनेर शहरातील नगरखाना येथील पाटील परिवाराकडून सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापासून कानबाई महोत्सव साजरा केला जातो. यावेळी पाटील परिवारातील सर्व सदस्य एकत्र येऊन मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. या उत्सवाच्या आधी दिवाळी सणाच्या आधी करतो तशी घराला रंगरंगोटी केली जाते. घरातील सर्व कपडे, भांडी धुवून स्वच्छ केली जातात. कानबाई मातेच्या स्वागतासाठी हार, फुले, विविध प्रकारच्या फळांनी गाभाऱ्याचा मंडप सजविला जातो. त्यावर आकर्षक रोषणाई केली जाते. मंगल कलशावर नारळ ठेवून त्यावर नट डोळे लावून किंवा देवीचा मुखवटा बसवून त्याला कानबाई मातेचे रूप दिले जाते. एकशे सात प्रकारच्या वनस्पती आणि सात नद्यांचे पाणी आणून कानबाई मातेची पूजा केली जाते. कानबाईचा हा उत्सव स्थान व परंपरा परत्वे दीड, तीन किंवा पाच दिवसांचा असतो. रविवारच्या पहिल्या दिवशी कानबाई मातेची विधिवत पूजा करून स्थापना केली जाते.
देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, विभूतीचे उजळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मादेवराळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू बाबाचे ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, रामा जय सीता हर हर देव जय. एका असुरपणे प्राशा.
ताई, या ठिकाणी आपण कानबाई उत्सवासाठी जमलेले आहात. या ठिकाणी कानबाईची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा आता झालेली आहे स्थापना, तरी काय सांगसाल?
तरी आम्ही ही परंपरा आधीपासून सुरू आहे. म्हणजे माझे आजे सासरे देवराम नाना देव नाही हां नाना देवरामच्या आधीपासून चालू आहे. देवबा देवबा पाटील यांच्यापासून परंपरा सुरू आहे. तर ते राहणारे कोदोलीचे असल्यामुळे इथे दत्तक आलेले आहेत.
हं.
तर आता आमची चौथी पिढी सुरू आहे. म्हणजे आमचे सा सासरे सासऱ्यांनंतर आता हे चार भाऊ, चार भावांचे मुलं सगळे, चार भावांचे सात भाऊ झाले आता हे नंतर. आता ती परंपरा माझ्या सासूबाईंनी सुरू, सासूबाई बघत होत्या, आता आम्ही बघितली, आता परत आमच्या सुना मुलं बघतायत.
कशा पद्धतीने या ठिकाणी आपला या ठिकाणी सण साजरा केला जातो, किती दिवसामध्ये किती दिवसाची स्थापना असते आणि कशा पद्धतीने आपण सांगता करता त्या कार्य म्हणजे
ही सांगता फक्त एकच दिवसाची असते. सकाळी सकाळी न सकाळपासून म्हणजे दुपारी बारा वाजता कानबाईची स्थाप स्थापना होते.
या ठिकाणी आपण स्थापना केलेली आहे. हे शंकर पार्वतीचं रूप.
हे शंकर पार्वत का रानूबाई कानूबाई येते, पण त्यांची शंकर पार्वतीचं स्वरूप आहे त्यांना, त्यामुळे शंकर पार्वतीच मानली जाते तसंही म्हटलं तरी चालेल.
हां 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 बरं. आताच्या कानबाईमध्ये आणि पूर्वीच्या कानबाईमध्ये काय नेमका फरक होता किंवा काय यामध्ये बदल झालेला आहे असं वाटतं आपल्याला?
हो, आताची कानबाई म्हणजे पूर्वीची कानबाई अशी साध्या पद्धतीने राहायची.
हं,
आता परत आता नवीन नवीन प्रकारचे नवीन याच्यामध्ये असते. दागदागिने पण घालायचे सूर सू पूर्वी, परंतु असं नुसतं साधं मांडून द्यायचे.
हं, हं,
परंतु आता माझा पुतण्या नितीन पाटील तो व्यवस्थित पद्धतीने छान मांडून देतो आम्हाला.
हं. बरं. हं.
खूप हौशी मुलगा आहे तो.
आपण सुद्धा या ठिकाणी स्थापना केलेली आहे, नेमकं काय सांगसाल याच्यावर?
नमस्कार. पहिल्यांदा मी या घरातली मुलगी आहे, पण मी इथेच असल्यामुळे माझं सौभाग्य असतं की मला दरवर्षी कानबाईच्या उत्सवाला यायला मिळतं.
हां हां हां
हां, आणि हे सगळे माझे आजोबा, आजोबानंतर चार भाऊ, चार नंतर सात, सात भाऊ ते वडील आणि ते सातचे आता सतरा भाऊ झाले माझे सगळे.
हां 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 हां.
आणि ते सगळे सर्व एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात.
हं, हं,
आणि कानबाईची स्थापना दुपारी केली जाते आणि रात्रभर राहून दुसऱ्या दिवशी विसर्जन होतं.
हं, हं, हं,
संध्याकाळी छान पूजा वगैरे मांडली जाते, पूजा केली जाते, आरती वगैरे, आणि दुसऱ्या दिवशी विसर्जित होते.
हं, हं.
पूर्वी नदीवर विसर्जन करायचे, पण आता नदीलाही पाणी नसल्यामुळे विसर्जन घरच्या घरी होतं. उत्सव खूप छान आहे आणि आनंद वाटतो दोन दिवस.
विसर्जनामध्ये आणि स्थापनेमध्ये आपण स्थापना केल्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला तयारी करावी लागते, कशी धावपळ होते का आपले वगैरे काय?
नाही, धावपळ म्हणजे कसं, आता एक एक एकटी बाई असली तर धावपळ होते, पण आता यांचं कसं आहे, ह्या सर्व माझ्या वहिन्या आहेत, या सगळ्याजणी एकत्र येऊन ती स्थापना करतात, त्याच्यामुळे कामं विभागली जातात आणि पद्धतशीर मांडणी होते.
हं, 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 हं,
त्यात एक भाऊ आहे माझा, नितीन पाटील सर येते, तर ते त्यांना खूप आवड आहे आणि ते स्वतः ड्रॉइंग टीचर असल्यामुळे कानबाईची आता त्यां तेच मांडणी करतात.
हं, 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 हं.
पूर्वी आमच्या आई, काकू आणि या स्वतः मांडणी करायच्या, पण आता त्या तो उत्साही असल्यामुळे तो स्वतः त्याच्या हाताने मांडणी करतो, त्याच्यामुळे बाकीच्या बायांना तेवढा ताण नसतो.
कमी होतो.
हां, पण येतात सर्वजणी दुपारी एकत्र जमतात, कोणी हार फुलं तयार करतं, सगळं छान वाटतं.
हं, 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 हं.
संध्याकाळी नैवेद्य, आरती.
सांगता कशी अगोदरच्या पूर्वीच्या काळामध्ये विसर्जन व्हायचं, अ, वाजत गाजत वगैरे तर हं.
हां. हो हो हो. गुरव होते पूर्वी जामनेरला गुरव होतं, म्हणजे आम्ही लहान असताना गुरव होते.
हं.
आता ते गुरव पण राहिलेले नाही.
हं.
त्यावेळेला गुरव यायचे संध्याकाळी दोन जण. मग ते ज्या वेळेला आरती व्हायची त्यावेळेला गुरव खाली वा ते पेटी वगैरे वाजवायचे.
हं, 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 हं.
आणि दुसऱ्या दिवशी विसर्जनाच्या वेळेला सुद्धा कानबाई डोक्यावर घेऊन नदीवर वाजत गाजत विसर्जित करायला जायच्या. पण आता गुरव पण राहिले नाही आणि वि नदीला पाणी नसल्यामुळे घरीच विसर्जन होतं त्यांचं.
हां, हां.
आणि माझं सौभाग्य असं की मला खरोखर हा योग चांगला आहे, तो दरवर्षी मला कानबाईचा उत्सव इथे बघायला मिळतो किंवा आमंत्रण मिळतं मला कानबाईला या असं जेवणाचं. आणि ही परंपरा अशीच चालू राहू दे परमेश्वर कृपेने आणि या भावांच्याकडनं आणि वहिन्यांकडनं अशीच सेवा घडू दे पुढच्या पिढीपर्यंत.
ही परंपरा किती वर्ष झाली आपल्याकडे सुरू आहे नेहमी?
ही जवळजवळ शंभर सव्वाशे वर्ष निश्चित झाली, कारण ही आता ही पाचवी पिढी आहे, पाचवी पिढी.
हं, हं. तरी सांगणार होते.
हो, ही परंपरा सव्वाशे वर्षापासून चालू आहे. आणि चार भाऊ चार भाऊ चार भावानंतर सात भाऊ, सात भावानंतर आमच्या वाट्याला आली ती परंपरा.
हं.
आणि आम्हाला त्यांचं सौभाग्य मिळालं
हं, हं.
त्याची सेवा करायला.
हं, हं.
आणि याला म्हट महत्त्व म्हणजे कनेराच्या फुलाची जास्त महत्त्व आहे.
बरं.
कनेर, चाफा आणि त्याची माळ असते मग. आणि लिंबूचं तोरण असतं, लिंबू खोबऱ्याचं.
हं, हं. या ठिकाणी मी बघितलं खाली लिंबूचं तोरण लावलेलं आहे.
हां.
हां.
वरती अ, वरती सुद्धा तोरण आहे, अ, अशोक वृक्षांच्या पानांचं वगैरे.
हं,
खूप छान पद्धतीने सजावट केलेली आहे.
हं.
आपण या ठिकाणी अ, कानबाईला जो अलंकार घातलेला आहे तो कशा पद्धतीचा वगैरे अलंकार केलेला आहे आपण सांगू शकता का?
अलंकार सगळा कोल्हापुरी साज आहे.
हां.
कोल्हापुरी साज वगैरे, काही मोत्याचे दागिने, असे पुष्कळ चार पाच प्रकारचे दागिने करून ठेवलेत आम्ही वेगवेगळे.
हं, हं, हं.
वेगवेगळ्या साड्या पण घा बदलवतो दरवर्षी, वेगळे क उपरणे साड्या दरवर्षी बदलवतो.
हं. हं.
काही ठिकाणी कानबाई असते फक्त, पण आमच्याकडे जोडी आहे, म्हणजे का कानोबा आणि कानबाईची जोडीच आहे.
हं, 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 हं. हं. कानुबाई आणि रानूबाई. हां, हां, हां.
बऱ्याच ठिकाणी एकच कानबाई बघायला मिळते, पण इथे जोडीने येते, त्याच्यामुळे अजून छान वाटतं.
हां, हां, हां. हां, हां, हां. नैवेद्य कशा पद्धतीचे आहे?
नैवेद्य पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो, दही भात आणि पुरणाची पोळी, खीर आणि वरती दि दिवे लावलेले असतात ना, वा दिवे दीपक असतात,
खीर, गंगाफळची भाजी.
हां, हां, हां.
दिव्यांचे, पुरणाचे दिवे असतात.
पुरणाची वगैरे. हां.
हां.
आणि सांगता करताना वेगळा नैवेद्य असतो का काही असा?
दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य, दही भाताचा नैवेद्य सकाळी.
धन्यवाद ताई, आपण सर्व सर माहिती दिल्याबद्दल.
सांगता करताना पण आरती वगैरे होते सकाळी, सगळे जमा होतात.
हां, हां. हां हां.
विशेष म्हणजे सगळ्या सुना पण, नात सुना पण सगळ्या बरोबर अगदी वेळेवर तयार होतात, वेळेवर येतात, सगळे मिळून आरती होते, ओवाळणी केली जाते, कानबाई धु रानबाई धुतली जाते इथे.
हां. हां, हां.
अजून सास तसंच तयार.
ती विसर्जित केल्यानंतर पुन्हा पुन्हा जशीची तशी मांडणी करावी लागते.
हं, हं, हं.
म्हणजे आज आपण मांडल्यानंतर पुन्हा विसर्जित केल्यावर पुन्हा जशीची तशी मांडणी करावी लागते आणि त्याच्यानंतर पुन्हा मग थोड्या वेळाने ते अलंकार काढून घेतले.
हं, हं. बरं.
हं. पण दागिने सगळे अगदी जुन्या पद्धतीचे.
हं, हं. तरी दीडशे वर्षाच्या अगोदरचे दागिने वगैरे असतील.
हो, दीडशे वर्ष आरामात झाले.
हं.
दीडशे वर्ष.
रात्री या ठिकाणी काही अ, संगीताचा वगैरे किंवा भजन कीर्तनाचा कुठला कार्यक्रम आयोजित केला जातो का काही?
नाही.
पूर्वी व्हायचं, पूर्वी भजन करायचे केव्हा केव्हा, त्यांना भजनाची खूप आवड आहे, भजन व्हायचं पूर्वी, पण आता फरक पडून गेला आणि नाही नाही भजन झालं तर आम्ही बायका जागरण करायचो.
हां. हं. हं, हं, हां. हं, हं, हं.
पण आता पण धावपळीचे जीवन असल्यामुळे आता कोणी जागरण करत नाही.
ठीक आहे, धन्यवाद आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. दादा, या ठिकाणी आपल्याला सुद्धा भजनाची आवड आहे, एखादी अ, भजन वगैरे आपण म्हणू शकता का?
बरोबर, म्हणतो. म्हणू का?
बोला बोला.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा.
गळ्यामध्ये
रुद्राक्षाच्या माळा, भस्म लाविले कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, भस्म लाविले कपाळा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, भोलेनाथ आलो तुझ्या द्वारे, भोलेनाथ आलो तुझ्या द्वारे, पूजा करीतो मी मंदिरी, पूजा करीतो मी मंदिरी, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा, त्रिशूळ घेऊन हाती, त्रिशूळ घेऊन हाती, संगे नाचती पार्वती, संगे नाचती पार्वती.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा. भोलेनाथ
आलो तुझ्या द्वारी. झाली.
भोले नामा म्हणे शिव, विष्णुदास नामा म्हणे शिव, मस्तक ठेवितो चरणावर, मस्तक ठेवितो चरणावर. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या महादेवा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा.
दादा, खूप छान आपण या ठिकाणी भजन म्हटलेलं आहे. खूप प्रसन्न वातावरण होतं. आपण सर्वांनी चांगली साथ दिली.
धन्यवाद.
धन्यवाद.